हं, सांगा सांगा.
हा काजूर आहे आणि ही आंबा गोळी आहे.
हं,
तिलकुट, तिलकुटाची चटणी, तिलाची चटणी.
नमस्कार, माझं नाव आहे दीपाली दिलीप भडवळकर, मुक्काम पोस्ट मिरवणे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान ह्या अंतर्गत मी वर्धिनी म्हणून काम करते. त्याचबरोबर माझ्या समूहाचं नाव आहे भरारी स्वयंसहायता समूह. यामध्ये मी सचिवाचं काम करते. माझ्या फळ प्रिय प्रक्रिया ही माझा व्यवसाय आहे. त्यामध्ये नऊ प्रकारची लोणची, आंबा, करवंद, मिरची, चिंच, आवळा, आलं, लिंबू, अशा करवंद जाम अशा पद्धतीने मी वेगवेगळी आणि मिक्स लोणचं सुद्धा बनवते.
बोला. हं.
तसेच चिंचेच्या गोळ्या, आंब्याच्या गोळ्या, फणसाच्या गोळ्या अशा पद्धतीने तीन चार प्रकारच्या माझ्याकडे एक रुपयामध्ये एक एक गोळी अशी विकते. तसंच काजू बोंडांपासून अजून कुणीही त्याच्यावर प्रक्रिया केलेली नाही. मी दापोलीमध्ये सुमती जांभेकर मॅडम ह्यांच्यासोबत गेली आणि तिथे काजू बोंडावर प्रक्रिया करून काजू बोंडांपासून जो काजूर बनवला जातो तो मी तिथे शिकली आणि आता हे दहा वर्षापासून मी चालू ठेवलेलं आहे. आणि ह्या वर्षी वाशिष्ठी डेअरी ह्या मा जिथे स्टॉल लावला होता त्या माध्यमातून मला ह्याला प्रोत्साहन मिळालं. त्यामुळे माणदेशी
T W
T W J Mandeshi नगर परिषद यांच्या माध्यमातून सुद्धा आज मी मला आज स्टॉल उपलब्ध करून दिला.
नगर परिषद.
त्यां त्यांनाही मी धन्यवाद देते. आणि त्यांनी अशाच प्रकारे महिलांसाठी महिलांसाठी स्टॉल उपलब्ध करून द्यावेत, म्हणजे महिला हिरिरीने भाग घेतील आणि त्यांचे कुटुंब सुखसमाधानाने नांदेल आणि त्यांनाही समाधान मिळेल, आरोग्यही चांगलं राहील.
स्वतःच्या पायावर.
आणि तुम्हीही आम्हाला असं पुढे नेलं तर आमचे प्रोडक्ट पूर्ण जगामध्ये प पसरावेत अशी मी अपेक्षा आहे माझी.
आमच्या स्टॉलला भेट द्या.
आणि आम माझ्या स्टॉलला किंवा इतरांच्या स्टॉललाही तुम्ही सगळ्यांनी भेट द्यावी अशी मी विनंती करते. धन्यवाद.
हां, सांगा.
गंगाबाई रघुनाथ मुकनाथ. मी तामणमाल्यात राहते. ही माझी भाची आहे. तिच्या भाचीबरोबर मी धंदा करते.
स्टॉल स्टॉल कर.
गणपतीपुळे किंवा वाशी, मुंबई, नवी मुंबई इथं मी गे- गेलेली होती. बांद्रा इथं मी गेलेली होती.
तुम्ही स्वतः चालवलात स्टॉल?
हो, स्वतः स्टॉल मी चालवले.
आणि मार्केटिंग पण तुम्ही केलात?
हो. माझी म- भाची तिथं नव्हती.
तुम्ही एकट्याने चालवलात?
एकटीने चालवलं.
ते दोन मिनटं न पुन्हा बोलू का? पुन्हा नमस्कार करू. एक गोष्ट सांगायची राहिली की हा आपला कोकणामध्ये जो रानमेवा आहे त्यामध्ये मी दोन हजार दहा सालापासून बघते की आपल्या कोकणामध्ये करवंद किंवा फणस, आंबा आणि काजूची बोंड हे सगळे पदार्थ फुकट जात असतात. पण त्यापासून हे मी प्रोडक्ट जे बनवते ते सगळं ज्यांना ज्यांना दिलेले आहेत त्यांनी मला प्रतिसाद देताना चांगला असा दिलेला आहे की कोणताही प्रॉडक्ट माझा फेल गेलेला नाही, सगळे उत्कृष्ट आहेत असे सगळेजण म्हणतात. तर हा रानमेवा खाण्यासाठी तुम्हीही सगळ्यांनी आमच्या आमच्या स्टॉलला भेट द्या आणि आम्हाला विक्री संदर्भात म्हणजे मदत करा अशी मी अपेक्षा करते.
नंबर, mobile number.
धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे बासष्ट त्र्याऐंशी झिरो झिरो चौतीस पन्नास.